विवाह हा एक आनंदाचा सोहळा आहे आणि महत्वाचा संस्कार आहे.
लग्न म्हटलं की रिस्ट्रिक्शन राहत नाही, तुला नवऱ्याचा विचार करायला लागतो.
एकदा विवाह झाला की ती जन्मभरची गाठ आहे.
मोठ्या लोकांचा आपण विचार केला पाहिजे.
की या विधींचे संस्कार हे पहिल्यापासून व्हायला पाहिजेत.
विधी संस्कार वगैरे हे बाजूलाच राहतं सगळं.
तर मी मुलगा म्हणून आता मी माझ्या आईकडेच राहतो.
त्या काय म्हणतायत बघूया आपण.
तसेच स्वतंत्र कुटुंबाचे सुद्धा फायदे आणि तोटे.
की मुळात भारतीय संस्कृती ही पुरुषप्रधान आहे.
पण असं असेलच असं नाही.
कसा संसार करावा हे खरं त्यातनं शिकवलं जातं.
किंवा संसारासाठी पैशांची
बोल बोल बिनधास्त, बोल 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 बिनधास्त, बोल बिनधास्त, बोल बिनधास्त, बोल बिनधास्त.
विवाहाच्या अभ्यासामध्ये आणखीन एक केव्हा ना केव्हा तरी प्रत्येकासमोर निर्णयाचा प्रसंग येतो, ते म्हणजे एकत्र का स्वतंत्र कुटुंब. त्याचा आपण आज अगदी सविस्तर विचार करणार आहोत बरं का. पण हा जो कार्यक्रम आहे त्याचं स्वरूप तुम्हाला समजावून सांगतो. नेहमी काय होतं, चर्चेमध्ये कधीतरी एखादं बोलतो, एखादं गप्प बसतो. त्यामुळे आज आपण मुद्दामून असं करणार आहोत की ओळीने सुरुवात करायची आणि एकत्र आणि स्वतंत्र कुटुंब ह्याच्यापैकी तुमचं मत काही असो, त्याची कारणं काही असो, पण प्रत्येकाने ह्याच्यामध्ये काहीतरी बोलायचंच आहे. हां, असा हा कार्यक्रमाचा प्रकार आहे. आपण कुठच्या तरी टोकापासून सुरुवात करू, स्नेहापासून सुरुवात करू आणि एकत्र आणि स्वतंत्र कुटुंब ह्याच्यापैकी तुला काय जे वाटतं ते आणि का ह्याच्याविषयी सुरुवात करायची. चालू कर. हां,
मी स्वतंत्र कुटुंबातून आलेली आहे, त्यामुळे मला असं वाटतं एक मुलगी म्हणून जास्त विचारांना प्राधान्य किंवा स्वतःची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटला जास्त वाव मिळतो असं मला वाटतं. स्वतंत्र कुटुंबात मुलगी म्हणून.
अच्छा, हां हां.
आधी मी स्वतंत्र कुटुंबातूनच आलेली आहे, पण नंतर एकत्र कुटुंबात राहत असल्यामुळे मला त्याचे आज वीस बावीस वर्षानंतर त्याचे फायदे जास्त जाणवतात. की एकत्र कुटुंबात राहिल्यामुळे मुलांची काळजी घ्यायला फक्त आपणच होतो किंवा काही अडचणी आल्या तर कुठे ठेवू मुलांना असा कधी प्रश्न उद्भवला नाही. किंवा एकमेकांवर विश्वास ठेवून आणि जर सुसंवाद असेल तर आपण खूप काही साधू शकतो त्याच्यातनं सुद्धा. आणि आजकाल जो बाऊ करतात व्यक्तिमत्व किंवा व्यक्ती स्वातंत्र्य वगैरे, तो सुद्धा आपण व्यवस्थितरित्या एकमेकांना समजून असलो तर सांभाळला जाऊ शकतो आणि तसा आम्ही अनुभव घेतोय.
फारच कमी कुटुंबांच्यात असं असेल, पण हां.
क्वचित आढळणारी गोष्ट आहे.
मी स्वतः स्वतंत्र कुटुंबच पसंत करते, कारण नोकरी किंवा करिअर करणारी असल्यामुळे मला वाटतं की माझ्या मला मिळणाऱ्या वेळेचा विचार करता मला छोट्या कुटुंबाची जबाबदारी, त्यातले प्रॉब्लेम्स हाताळणे जास्त सोयीचं वाटतं. शिवाय मला माझ्या संसाराबद्दलची काही ठराविक कल्पना आहेत माझ्या की असं असं मला माझ्या मुलांना वाढवायचं आहे किंवा संसार करायचा आहे, त्यानुसार त्या दृष्टीने सुद्धा मला स्वतंत्र कुटुंबातच पुरेपूर स्वातंत्र्य मिळणार असतं.
आधी मी जॉईंट फॅमिलीत होते, पण आत्ता न्यूक्लिअर फॅमिलीमध्ये आहे. पण मला जॉईंट फॅमिली जास्त आवडते, कारण लोक आलेली गेलेली किंवा एकूण माणसं खूप आवडतात. त्यामुळे जॉईंट फॅमिलीमध्ये खूप जण असतात आणि मुळात मला जॉईंट फॅमिलीमध्ये आजी आजोबा असणं आणि त्यांचं महत्त्व हे खूप पाहिजे असतं आणि आवडतं. की जे मी आज ग्रुपमध्ये पण बघते की मुलांना आईवडील जास्त भेटत नाहीत, मिळत नाहीत, की जे मग आजी आजोबा असतील तर मग आजी आजोबा जास्त त्यांचं केअरिंग करू शकतील की आई बाबा नाही आहेत पण बाबा माझे नातवंड आहेत, ते बाहेर कोणी जास्त करू शकणार नाही.
अरे
त्यामुळे मला जॉईंट फॅमिली जास्त आवडेल.
काय हरकत नाही, प्रश्न विचारला तर रागवायचं नाही. हा, स्वतंत्र कुटुंबात सुद्धा लोकांची ये जा तशीच चालू शकते.
हां,
किती लोक येऊ शकतात, जाऊ शकतात, त्यात काय अडचण आहे?
पण जॉईंट फॅमिलीमध्ये समजून घ्यायला खूप जण असतात. आई आईच पाहिजे प्रत्येक वेळेला किंवा बाबाच पाहिजे असं नाही. तेवढीच मी फ्री काकांकडे होऊ शकते, काकूकडे होऊ शकते, आजी आजोबा खूप जण असतात आपल्याला समजून घ्यायला, असं मला वाटतं.
दीपा, हा
मला वाटतं एकत्र आणि स्वतंत्र कुटुंब पद्धती म्हणजे लांब आणि आखूड केसांसारखं आहे की लांब केस हे दुसऱ्याचे बघायला व्यवस्थित सांभाळलेले खूप छान वाटतात आपल्याला, पण जेव्हा स्वतःवर वेळ येते तेव्हा मात्र खांद्याच्या वर आखूड असे आपण केस पसंत करतो. तसंच एकत्र कुटुंबात दुसरे राहत असतील तर छान वाटतं, पण स्वतः राहायला मात्र स्वतंत्र कुटुंब पद्धतीच बहुतेक जण प्रिफर करतात. पण केवळ लोक काय म्हणतील म्हणून हे मान्य करायला घाबरतात. पण मी मात्र स्वतंत्र कुटुंब पद्धतीच पुरस्कृत करते.
गमतीचं उदाहरण आहे. छान आहे, छान आहे, छान आहे.
मला असं वाटतं की मुळात भारतीय संस्कृती ही पुरुषप्रधान आहे आणि त्याच्यात जॉईंट फॅमिली ही सर्व पुरुषांना जास्त सोयीची आहे, म्हणजे आर्थिक जबाबदारी उचलण्याच्या दृष्टीने, मुलांची जबाबदारी उचलण्याच्या दृष्टीने आणि घरातल्या कामाच्या दृष्टीने सुद्धा. त्यामुळे जास्त म्हणजे पुरुषप्रधान संस्कृतीकडे जाणारी जॉईंट फॅमिलीची सिस्टीम आहे असं मला वाटतं.
हेच बरं का, मी तू बोलतेस तोच मुद्दा खरा की पुरुष प्रधान नुसता असं नाही, तर जॉईंट फॅमिलीचा अर्थ पुरुषाकडे बाईनी यायचा असाच आहे, इतकं स्पष्ट आहे ते.
बरोबर.
हा, म्हणजे ते अर्धवट नाहीच आहे काही.
मी स्वतः स्वतंत्र कुटुंबामध्ये वाढलेलो आहे, परंतु मी एकत्र कुटुंब पद्धतीचा पुरस्कर्ता आहे. पूर्वीची एकत्र कुटुंब पद्धती आणि हल्लीची एकत्र कुटुंब पद्धती ह्याच्यामध्ये संख्यात्मकदृष्ट्या बराच फरक पडला आहे. तर हल्लीच्या एकत्र कुटुंबामध्ये राहणाऱ्या सुनांना किंवा मुलांना बऱ्याचशा ॲडजस्टमेंट कमी करायला लागतात. अर्थात हा दुय्यम मुद्दा आहे. माझ्यापुढे अनेक महत्त्वाचे मुद्दे येतात की जे मी मांडू शकतो, परंतु ह्या सर्वात महत्त्वाचा मुद्दा मला असा वाटतो तो आज मी मांडणार आहे. हल्ली ह्या गोष्टी मला वाटतं सगळेजण मान्य करतील की बाहेरच्या अनिष्ट प्रथा आणि चंगळवादी संस्कृती हळूहळू आपल्यावर अतिक्रमण करायला लागली. ह्या गोष्टींना जर मजाव करायचा असेल तर आपल्या संस्कृतीबद्दल तुम्हाला जाज्वल्य अभिमान पाहिजे आणि ह्याचं बीज हे तुम्ही लहान असता त्यावेळी हे पेरलं जातं. लहानपणी तुमचा मेंदू कोरा असतो, त्याच्यावर संस्कारक्षम असतो आणि त्याच्यावर तुम्ही जितके संस्कार कराल, चांगले संस्कार कराल, तितकं तो आत्मसात करतो आणि हे संस्कार पुढे तुम्हाला तुमच्या पुढच्या आयुष्यामध्ये
पण ते स्वतंत्र कुटुंबात होत नाहीत असं म्हणायचंय.
नाही, हे मला पुढे मी सांगतो, ह्या मुद्दा सांगतो.
हां.
एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये तुमच्याबरोबर आजी आजोबा असतात. रामायण, महाभारत किंवा पंचतंत्रातल्या गोष्टी सांगून किंवा संत वाङ्मयातल्या गोष्टी सांगून तुम्हाला ते चांगल्या प्रकारे तुमच्या संस्कृतीची ओळख करून देतात, जेणेकरून ही तुमच्या संस्कृतीची ओळख तुम्हाला तुमच्या आयुष्याच्या शेवटपर्यंत उपयोगी पडते. हा मला अतिशय महत्त्वाचा मुद्दा वाटतो, त्यामुळे मी एकत्र कुटुंब पद्धतीचा पुरस्कार आहे.
म्हणजे खरं काही हरकत नाही, अगदी योग्य विचार आहे, पण त्यात आम्हाला काही काही अडचणी दिसत आहेत.
आणि
एक एक आपण आलो की नक्की सांगतो मी तुम्हाला. हां
आणि हा महत्वाचा मुद्दा त्यांनी मांडला की पूर्वी पुष्कळ मुलं असायची, त्यामुळे एकत्र कुटुंब म्हणजे खूप मोठी संख्या असायची. आता एका आई वडिलांचा एकच मुलगा आणि त्याची एकच बायको हे एकत्र राहतात, ते काही मोठं कुटुंब होत नाही.
एकत्र कुटुंबात अशा अनेक चांगल्या गोष्टी असू शकतात, परंतु त्याच्यामध्ये प्रॉब्लेम्स नाही खूप, म्हणजे पोटेन्शियल प्रॉब्लेम्स खूप असू शकतील. तर त्यामुळे एक सेफ चॉईस म्हणून मी स्वतंत्र कुटुंब चा पुरस्कर्ता आहे.
हां म्हणजे तुला निर्णय घ्यायचा झाला तर स्वतंत्र कुटुंब,
तर तू स्वतंत्र राहशील.
हां, म्हणजे एकत्र कुटुंबातल्या ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत ते मग रिअल असं असेल, पण असं असेलच असं नाही, म्हणजे त्यात म्हणजे रिस्क खूप आहे, म्हणून स्वतंत्र कुटुंबात असे प्रॉब्लेम्स याची शक्यता कमी.
बरोबर आहे.
म्हणजे असं आहे का काय असं मला वाटतं बरं का, प्रांजली काय, तपन काय, ही खूप तरुण मुलं आहेत आणि त्यांना मुळातच मनापासून माणसांची आवड, माणसांनी यावं जावं, त्यांच्या सहवासात आपण राहावं ही ओढ जास्ती दिसते, त्यामुळे एकत्र कुटुंब त्यांना आवडलेलं आहे.
बोल बिंदास.
मला असं वाटतं की एकत्र कुटुंब पद्धती किंवा स्वतंत्र कुटुंब, विभक्त कुटुंब पद्धती ह्यामध्ये काही चांगल्या बाजू असतील, काही वाईट बाजू असतील. माझं असं मत आहे की आपण स्वतः स्वतःला कसं मॅनेज करतो किंवा कुटुंबातल्या इतरांना कसं मॅनेज करतो आणि इतर लोकसुद्धा एकमेकांना कसं मॅनेज करतात ह्यावरती सगळी रिलेशनशिप आणि संबंध हे अवलंबून असतात. त्यामुळे खरा इश्यू, कळीचा मुद्दा मॅनेजमेंटचा इश्यू आहे आणि तो आपण किती चांगल्या प्रकारे हाताळू शकतो आणि त्याची समज आपल्याला किती चांगली आहे यावरच मला वाटतं की सगळ्या तऱ्हेची रिलेशन्स, सगळ्या रिलेशनशिप्स अवलंबून असतात. आणि त्यामुळे मला असं वाटतं की आजकाल साधारणपणे विभक्त कुटुंब पद्धतीचा पुरस्कार केला जातो, त्यामागे व्यक्ती स्वातंत्र्याचा मुद्दा प्रकर्षाने मांडला जातो. मुद्दा तसा फार आकर्षक आहे आणि भारावून जाण्यासारखं सुद्धा त्यामध्ये असेल कदाचित, म्हणून त्याबद्दल माझं काही नाही असं म्हणणं नाही, परंतु पुढे मला एक धोक्याची सूचना सुद्धा दिसते, कारण एकत्र कुटुंब पद्धतीवरून समाज आता आजकाल विभक्त कुटुंब पद्धतीकडे आलाय आणि पुढे कदाचित जर हेच चालू राहिलं तर डिसइंटिग्रेटेड फॅमिलीकडे किंवा फ्रॅगमेंटेड फॅमिलीकडे जाण्याची शक्यता आहे. आणि आज सुद्धा आपल्याला पुष्कळ ठिकाणी सिंगल पेरेंट असलेल्या फॅमिलीज दिसत आहेत आणि ही धोक्याची सूचना सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायला हवी.
म्हणजे कुटुंब कुटुंबच नाहीशी होतील असं म्हणायचंय.
हां, तर त्यामुळे मला वाटतं की आपण या गोष्टीचा खूप जाणीवपूर्वक आणि जरा गांभीर्याने विचार करायला पाहिजे आणि धोका सुद्धा लक्षात, सावधानतेची एक सूचना मी देतोय.
तरी मला एक प्रश्न विचारायचा आहे, असं धरून चालू बरं का, की दोन्हीचे फायदे तोट्याचं वर्णन बिर्णन झालं सगळं, आणि तरी तुझ्यासमोर आता या दोनपैकी एक बोट धर, एकत्र का स्वतंत्र हे सांग, असा प्रश्न टाकलाय तर काय निवडणार?
नाही, मुख्यतः परिस्थितीनुसार जे काही असेल ते मी ॲक्सेप्ट करेन आणि स्वतःला त्याप्रमाणे मॅनेज करेन. आणि खरा म्हणून कळीचा मुद्दा हा मॅनेजमेंटचा आहे आणि तुम्ही स्वतःला किती चांगल्या प्रकारे मॅनेज करू शकता यालाच खरं महत्त्व आहे.
<laughs>
आणि बाकीचे एक्सक्युजेस किंवा कारणं आपण अनेक देऊ शकतो आणि जर स्वतःला मॅनेज करण्याची जर सवय असेल किंवा क्षमता असेल तर तुम्ही कोणत्याही पद्धतीत राहू शकता. आणि मला वाटतं की तिथे काही कधी प्रॉब्लेम येणार नाही.
अच्छा, दोन्हीपैकी काही चालेल असं असं खरं.
हां, काहीही चालेल.
हां हां
पण एकत्र कुटुंबामध्ये सगळ्यांनी सगळ्यांना मॅनेज करणं हे शक्य होतं असं वाटत?
नाही, एक उदाहरण माझ्या डोळ्यासमोर आहे, कदाचित हा अपवादही असू शकेल, पण त्या फॅमिलीनी स्वतःचा बिझनेस आहे, चार भाऊ आहेत आणि त्यांनी स्वतःची एक कंपनीच स्थापन केलेली आहे. त्या कंपनीला चेअरमन आहे आणि सेक्रेटरी आहे, असे सगळे घरातलीच माणसं आहेत आणि ते व्यवस्थित मॅनेज करत आहेत. तर मला असं वाटतं की हा मॅनेजमेंटचा इश्यू आहे आणि वैयक्तिक मॅनेजमेंट तसंच एकत्रित मॅनेजमेंट हे दोन्ही त्यामध्ये महत्त्वाचे मुद्दे असू शकतात.
माणसांची मॅनेजमेंट थोडी कठीणच
माणसांची
हां
जाते.
ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट आहे.
आजच्या समाजामध्ये जे काही विभक्त कुटुंबाचं चित्र दिसतं त्याच्यामध्ये फक्त नवरा बायको आणि त्यांना होणारी मुलं ह्याला आपण स्वतंत्र कुटुंब म्हणतो आणि आई वडील दुसरीकडे राहतात किंवा दूर राहतात. तर ह्याच्यामध्ये सुद्धा हा जो सेन्स ऑफ फॅमिली आहे ना तो त्या चार लोकांपुरताच मर्यादित असतो, म्हणजे नवरा बायको आणि त्यांची मुलं. तर इथे कुठेतरी मला असं वाटतं की सगळ्यांवरती वेगवेगळ्या तऱ्हेचे ताण असतात, मग ते आर्थिक असू देत किंवा मानसिक असू देत, पण लहान मुलं एका वेगळ्या ताणांमधून जात असतात, मोठी माणसं काही वेगळ्या ताणांमधून जात असतात आणि प्रसंगवशात तुमच्यावरती एकत्र किंवा विभक्त हे तुम्ही निर्णय घेऊ शकता, पण हा जो सेन्स ऑफ फॅमिली आहे तो कुठेतरी निर्माण करायला हवा आणि तो जपायला हवा. कारण ह्याच्यामध्ये जी काही वेगळी सिक्युरिटीची भावना आहे ती सिक्युरिटीची भावना आपल्याला खूप आधार देणारी असते आणि मला असं वाटतं की ते मानसिक आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे, कारण ही सपोर्ट सिस्टीमच आज आपण निकालात काढायला निघालेलो आहोत. काही कारणं आपण असंख्य शोधतो, पण हा सेन्स ऑफ फॅमिली टिकवणं माझ्या दृष्टीने जास्ती महत्त्वाचं आहे.
ह्यातल्या अविवाहित मुलामुलींना मुद्दाम एक गोष्ट सांगतो बरं का, म्हणजे विनोद आणि अर्चना यांच्या जोडप्याच्या मॅच्युरिटी लेवलला ठीक आहे बाबा, दोन्हीपैकी काही चालेल असं त्यांचं उत्तर आहे. म्हणजे तुमचंही आत्ता असं उत्तर असलं तरी आपली हरकत नाही, हे सुद्धा स्पष्ट पाहिजे, पण विचार करून स्पष्ट पाहिजे, आपली काय हरकत नाही त्याला. सांग ना तुला गायत्री काय वाटतं ते.
आता जसं हे म्हणाले तसंच म्हणावं असं वाटेल मला की मॅनेजमेंट आणि जसं ती म्हणाली की माणसांची आवड, ह्या दोन्ही गोष्टी चांगल्या रीतीने मीही कॉन्फिडेंटली हाताळू शकेन म्हणून असं वाटतं. आणि त्याच्यापेक्षा सुद्धा मेन मुद्दा असा की ह्या कुटुंब पद्धतीचा स्वीकार करायचा जो जो मुद्दा आहे तो माझ्यासाठी खरंच गौण आहे. कारण मी पहिले असा विचार करेन की मुलाचं नेचर, करिअर, त्याची फॅमिली बॅकग्राऊंड आणि त्याची सर्व मानसिक तयारी हे जास्ती मी ध्यानात घेईन आणि मग तो मुद्दा माझ्यासाठी जास्ती तेवढा इम्पॉर्टंट असेल.
जर त्या सगळ्या गोष्टी चांगल्या मॅनेज करता आल्या तर कुटुंब पद्धती कोणतीही असली तरी तुमची तेवढी क्षमता किंवा कुवत असली पाहिजे दोघांची ऑफकोर्स. त्याच्यासाठी जस बाकी जशा विषयांची डिस्कशन होतील तशी हीही होतील, पण हा जास्त एवढा गोड म्हणजे एवढा इम्पॉर्टंट मुद्दा नाही की त्याच्यासाठी कोणतं, म्हणजे जसं तुम्ही दरवेळेला म्हणता की कोणताही चॉईस आला तर काय चूज करीन, तर असं एवढं इम्पॉर्टंट नाही वाटत मला.
एक बोट धर.
अच्छा अच्छा.
म्हणजे त्याच्यासाठी मॅनेजमेंटच महत्वाची असं ते जास्त, म्हणजे एकत्र कुटुंब पद्धतीही तेवढीच मॅनेजमेंट करायला लागते आणि स्वतंत्रही.
एक एक गोष्ट आम्हाला नक्की कळली की नवऱ्याला चांगलं हँडल आणि मॅनेज करण्याची कपॅसिटी आहे, तो कॉन्फिडन्स आहे.
अच्छा, मी स्वतः सुरुवातीच्या कालखंडामध्ये एकत्र कुटुंबामध्ये होतो आणि नंतरच्या कालखंडामध्ये स्वतंत्र कुटुंबामध्ये. प्रसंग पडला तर मी दोन्ही प्रकारच्या कुटुंब पद्धतीमध्ये ॲडजस्ट करू शकेन. पण मी स्वतः विचार केला तर मी एकत्र कुटुंबाचा पुरस्कार करत नाही आहे. त्याच्यामध्ये मी असं पाहिलं, म्हणजे माझा व्यक्तिगत अनुभव आणि अनेक जी काय मी बारकाव्यानं एकत्रित कुटुंब पाहिली, त्याच्यामध्ये एकत्र कुटुंबामध्ये अनेक लोकांचं अनेक प्रकारची कुचंबना होत राहते. त्याच्यामध्ये एक प्रकारचं परावलंबित्वाला जोपासना दिली जाते आणि ज्याला आपण काय म्हणतो दास्यतेचा पुरस्कार केला जातो. त्या दृष्टिकोनातून विचार करता एकत्र कुटुंब फायद्याचं नाही असं मला वाटतं.
चांगला आहे, चांगला आहे,
नाही, पण हे सुद्धा एक प्रगल्भतेचाच विचार वाटतो मला की समजा अगदी काही घरात अडचण असली तर मी काय असा आग्रह धरणार नाही बुवा की मी स्वतंत्रच राहणार.
योग्य वाटतो. हां,
ठीक आहे, त्या अडचणीला तोंड देणं हे आपलं काम आहे.
मला असं वाटतं आत्तापर्यंत जी काही चर्चा झाली त्याच्यात एकत्र कुटुंबाचंही काही चांगले आणि न वाईट तो तोटे आणि फायदे, तसेच स्वतंत्र कुटुंबाचे सुद्धा फायदे आणि तोटे. तर ह्या गोष्टीमध्ये कदाचित आपण सुवर्णमध्य जर काढला तर तो असा की मुलाचं लग्न करायचं जर ठरवलं तर जसं आपण चांगली मुलगी, योग्य मुलगी, योग्य मुलगा आणि मुलगी हे जसं बघतो, तसं मुलाचं लग्न करायचं ठरवल्यानंतर जागेच्याही शोधात आपण राहावं आणि सुरुवातीपासूनच नवीन जागा, योग्य जागा त्यांना घेऊन द्यावी. हे मुंबईच्या ठिकाणी हे जरा अडचणीचं आहे, तरीसुद्धा याची शक्यता जर आपण निर्माण केली कर्ज वगैरे घेऊन, त्याचं कारण असं की आपण कितीही जरी म्हटलं तरी स्वतंत्र कुटुंबाच्या बाजूनी मत व्यक्त करणारे लोक आजकालचे जास्ती असणार, त्यांना एकत्र राहायला, कारण मुली शिकलेल्या असतात, मुलींचे विचार वेगळे झालेले असतात आणि दुसऱ्यांच्या कुटुंबात जाऊन त्यांचे विचार आत्मसात करणं हे वाटतं तेवढं इतकं सोपं राहिलेलं नाहीये. तेव्हा आपण स्वतः एकत्र कुटुंब पद्धतीचा आग्रह न धरता तरुण मुलांना हवं असेल तेव्हा सुरुवातीच्या काही काळामध्ये स्वतंत्र राहायला दिलं तर कदाचित त्यातले जे काही तोटे आहेत ते सहन केल्यावर त्यांना एकत्र कुटुंब पद्धती सुद्धा हळूहळू आवडायला लागेल. आणि मग असं जर वेगवेगळी घरं असली तर एकमेकांना उपयोगी पडून सुद्धा सासू सासरे आणि मुलगा सून हे स्वतंत्र राहून सुद्धा कारण कारण परत्वे जर एकत्र येऊ शकली तर हे सगळ्यात असा सुवर्णमध्य जर साधता आला हे तर मला वाटतं सगळ्यात जास्ती चांगलं आहे.
सुवर्ण मध्य म्हणजे तुला असं म्हणायचं आहे की शेजारी शेजारी.
शेजारी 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 किंवा दूर असलं तरी हरकत नाही, पण अडीअडचणीला मुलांच्या आई वडील उपयोगी पडले पाहिजेत.
हां, अच्छा,
किंवा आई वडील आजारी असले, आई आजारी असली, घरात वडिलांना काही करता येणं शक्य नसलं तर सून येऊन करू शकते ना. म्हणजे तो दूस दूर राहिल्यामुळे चांगुलपणा कायम राहतो, भांडणं न होता राहतात आणि ज्याला त्याला स्वातंत्र्य हवं असतंच. असं काही मानायचं कारण नाही की म्हाताऱ्या माणसांना स्वातंत्र्य नको असतं किंवा पूर्वीच्या
हम्म हम्म.
हे बरोबर आहे.
आमच्या पद्धती लग्नाच्या काळामध्ये आम्ही स्वतंत्र राहिलेलो नाहीये, तेव्हा स्वातंत्र्य उपभोगायला आम्हाला सुद्धा आवडेलच म्हाताऱ्या माणसांना.
हो.
ते दोघांनाही मिळतं. स्वतंत्र राहिल्याने दोघाही कुटुंबांना आपल्याला हवं, कारण म्हाताऱ्या माणसांना सुद्धा स्वतंत्र राहायची इच्छा असते पण त्यांना राहता येत नाही, कारण एकत्र कुटुंब पद्धतीचा सुरुवातीपासून स्वीकार केलेला असतो म्हणून.
हम्म.
पण तेव्हा ह्या दोन्ही गोष्टी जर अशा केल्या तर दोघांचेही फायदे आणि तोटे कुणाचेही होऊ शकणार नाहीत. झाला तर एकमेकांच्या मदतीने सगळ्यांना कुटुंब कुटुंबाला स्वास्थ्य मिळेल.
या पिढीच्या माणसांनी असं म्हणणं ह्याला विशेष अर्थ आहे नाही का?
हो ना.
बोल बिनधास्त.
मी स्वतः स्वतंत्र कुटुंब कुटुंबात वाढलेलो आहे, त्यामुळे बट नॅचरल मी स्वतंत्र कुटुंबच प्रिफर करेन. याच्यामध्ये मला एक वेगळं उदाहरण द्यायचं आहे की व्यक्ती स्वातंत्र्य आणि व्यक्ती स्वातंत्र्य तर मिळतंच, फक्त मला एक प्रखर उदाहरण ह्याच्यात द्यायचं आहे की जे मी स्वतः अनुभवलं की पंचवीस वर्षापूर्वी माझ्या वडिलांनी एक जो निर्णय घेतला की मी याच्यात स्वावलंबन हा एक मुद्दा आता इंट्रोड्यूस करतोय की व्यक्ती स्वातंत्र्याबरोबरती आपल्या मुलाला पूर्णपणे आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवायचं, आणि हा प्रयोग त्यांनी माझ्यावरती इयत्ता सहावी सातवीत केला. जो एकत्र कुटुंबात असतो तर हा प्रयोग माझ्यावर झाला नसता, की सायकल घेऊन दिली त्यांनी सहावीत असताना आणि ते म्हणले की हवेचे पैसे राजू तू तुझे कमव, कसे कमवायचे ते तू बघ. मग आम्ही दिवाळीमध्ये तेल विक्री, राखी विक्री, राखी विक्रीच्या वेळी असे हे करून ते पाच पैसे कमवायला जो मला त्यावेळी विचार करायला लागला त्याचा मला पुढच्या आयुष्यात इतका उपयोग झाला की ते मी आत्ता शब्दात सांगू शकत नाही. तर अशा प्रकारचे वेगळे प्रयोग जर करायचे असतील तर ह्याला एकत्र कुटुंबाचा अडथळा निर्माण होतो. आणि दुसरी गोष्ट की एकत्र कुटुंबात न राहता मला आजी आजोबांच्या गोष्टी मिळाल्या किंवा जे आपण संस्कार मिळणार नाहीत अशी भीती वाटते असे संस्कार सुद्धा आमच्यावर झालेच स्वतंत्र कुटुंबात राहून. त्यामुळे ती भीती बाळगायचं कारण नाही स्वतंत्र कुटुंब.
छान आहे.
खरं म्हणजे स्वतंत्र काय एकत्र ह्यापेक्षा संस्कार योग्य करण्यासाठी माणूस कसा ह्याचं आम्हाला जास्त महत्त्व वाटतं बरं का.
हो. हो.
म्हणजे ते चांगले संस्कार दोन्ही पद्धतीमध्ये करता येतात खरे म्हणजे.
मला असं वाटतं की आत्ता तर मी मुलगा म्हणून आत्ता मी माझ्या आईकडेच राहतोय, पण येणारी जी मुलगी असते तिचं मत खरं तर जाणून घ्यायला पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे जर मी समानता मानत असेल तर मला विभक्त कुटुंब आवडत असेल म्हणून मी तिच्यावर तो निर्णय थोपवायचा का? तर कसं आहे की दोन पर्सनॅलिटी असू शकतात समाजामध्ये, म्हणजे असतात, मी अशा पाहिलेल्या आहेत की काही मुलींना असं असतं की त्यांना एकत्र कुटुंबच हवं असतं, अशी त्यांची स्पेसिफिक रिक्वायरमेंट असते, आणि काहींचं असतं की नाही विभक्त असलेलं बरं.
हम्म
पण मला स्वतःला म्हणाल तर आवडेल की विभक्त कुटुंब म्हणजे वेगळं राहिलेलं आवडेल. पण याचा अर्थ असं नाही की आपल्या आईवडिलांची जबाबदारी आपण टाळायची, म्हणजे रादर माझ्याही आईवडिलांची किंवा मुलीच्याही आईवडिलांची, की असं की वेगळं म्हणजे तोडूनच टाकाय अशातला भाग नाही. जेव्हा गरज वाटेल तेव्हा नक्कीच यायला पाहिजे. आणि विभक्त असं म्हणायचं मुख्य कारण मला असं वाटतं की सध्या एकतर मुलींना पण तेवढं खूप एक्सपोजर आहे, जे की पूर्वी तेवढं नव्हतं कदाचित, किंवा समाजाने दिलं नव्हतं, आणि आता मुलींचे असे स्वतंत्र विचार आहेत. तर आत्ताच्या पिढीमध्ये आणि आमच्या आईवडिलांच्या याच्यामध्ये जनरेशन गॅप खूप असते असं मला वाटतं, आणि त्या दृष्टीने मुलीवर सुद्धा जास्त बॉदरेशन येऊ शकतं. मला किती इच्छा असली तरी मी तिला सपोर्ट करू शकेन, पण जर एकत्र कुटुंब असेल तर कदाचित माझ्या आईवडिलांचं बॉदरेशन राहू शकतं. इन that केस जर वेगळं राहिलं तर आमचे निर्णय आम्हाला घ्यायला आम्ही मोकळे राहू शकतो. आणि दुसरं म्हणजे त्याची जबाबदारी पण आमच्यावरच राहते, की असं नाही की तू सांगितलं म्हणून मी हा निर्णय घेतला, मग आता काहीतरी आपण दुसऱ्याला निमित्त करून ठेवतो.
हम्म
तो ते एक आपल्याला स्वातंत्र्य मिळतं आणि आपल्याला एक आपल्यात कॉन्फिडन्स वाढतो त्याच्यामुळे.
बरोबर. मला एक गमतीची गोष्ट सांगतो. जेव्हा एकत्र आणि स्वतंत्र याचं कॉम्बिनेशन एखाद्या गोष्टी कुटुंब करायला बघतं ना, म्हणजे शेजारी शेजारी आणि स्वतंत्र, त्याला आम्ही लोक सोफा कम बेड म्हणतो बरं का. <laughs>
ठरवून जेव्हा लग्न होतात तेव्हा साहजिकच नवरा आणि बायको यांची ओळख नसते आणि ती जर खऱ्या अर्थाने ओळख चांगली व्हायला हवी असेल किंवा परस्परांवरचा विश्वास जर संपादन करायला हवा असेल तर त्या दृष्टीने पहिली दोन एक दोन वर्ष खूप महत्त्वाची असं मला वाटतं. आणि जर एकत्र कुटुंब असेल तर ह्या सगळ्या गोष्टी होण्यासाठी तशा एकत्र कुटुंबामध्ये संधी कमी उपलब्ध असतात किंवा त्या उशिरा होतात, उशिरा संधी त्या येतात. त्यामुळे विभक्त कुटुंब जर असेल तर आपण जास्त एकमेकांच्या जवळ येऊ शकतो. त्या दृष्टीने मला विभक्त कुटुंब हे जास्त महत्त्वाचं वाटतं.
एकदम स्पष्ट आहे.
म्हणजे सगळी माणसं एकत्र असल्यामुळे एक पडदा असा असतो नवरा बायकोंच्यात मध्ये, असं म्हणायचंय तुला?
पडदा असतो, काही वेळेला तो पडदा ठेवावाही लागतो.
हा
खूप ओपन ओपननेस येत नाही पहिल्या एक दोन वर्षांमध्ये असं मला वाटतं.
हा.
मी एकत्र कुटुंबातनं नाही आलोय,
हे हे दोघं नवरा बायको आहेत बरं का.
मी न्यूक्लिअर फॅमिलीमधनंच आलोय. आणि मला महत्त्वाचा न्यूक्लिअर फॅमिलीमध्ये एक महत्वाचा मुद्दा जाणवतो की आपण मागासपासून व्यक्ती स्वातंत्र्य म्हणतोय, मला त्याच्यामध्ये व्यक्तिमत्व घडवण्याच्या दृष्टीतनं एकत्र कुटुंब पद्धतीपेक्षा विभक्त कुटुंब पद्धती ही जास्ती महत्वाची वाटते. कारण याच्यामध्ये प्रत्येक जबाबदारी स्वतःवर येते, त्याला स्वतः फेस करावं लागतं आणि त्याच्यातनं उपाययोजना सुद्धा स्वतःलाच शोधावी लागते. त्याचे आपण परिणामही स्वतःच भोगायचे असल्यामुळे नफा येऊ शकतो, तोटा येऊ शकतो आणि त्यातनं आपलं व्यक्तिमत्व विकास होण्याच्या दृष्टीतनं एकत्र कुटुंब पद्धतीपेक्षा विभक्त कुटुंब पद्धती ही अत्यंत योग्य आहे असं माझं स्वतःचं मत आहे आणि मी त्याचाच पुरस्कर्ता आहे.
स्पष्ट आणि चांगला आहे. वा,
मी स्वतः खरं म्हणजे स्वतंत्र कुटुंबात वाढलेली आहे, पण आमच्याकडे मामा, मावशा, काका, आत्या, त्यांची मुलं ह्या सगळ्यांच्याशी फार जिव्हाळ्याचे संबंध होते. त्यांचं कायम येणं जाणं होतं आणि ही गोष्ट मला त्या स्वतंत्र कुटुंबात राहून सुद्धा महत्त्वाची वाटते. आम्ही दोघं अर्थातच स्वतंत्र कुटुंबातच राहतो आणि त्याचा फायदा मला असा वाटतो की जे तुम्ही सुद्धा अनेक जणांनी सांगितलं की प्रत्येक ठिकाणी आपला कस लागतो. मग तुम्ही अडचणी तुमच्या तुम्ही सोडवायच्या असतात, चांगल्या गोष्टी करायच्या असतात त्या तुमच्या तुम्ही करायच्या असतात. कुणाच्या तरी योगाने त्या सहज झाल्या असं कधी होत नाही. मुलांना वाढवायच्या सगळ्या जबाबदाऱ्या तुमच्या तुम्ही घ्यायच्या असतात आणि ह्याच्यामध्ये माणसाची वाढ फार चांगली होते असं मला वाटतं.
म्हणजे आता राजू जे म्हणत होता ना की चरितार्थ चालवावा लागतो, हां, स्वतःचं कसं पणाला लावावं लागतं. आणि अगदी मी मुद्दामन अतिस्पष्ट बोलतोय बरं का, की स्वतंत्र राहिलं की जे काय आम्ही पैसे मिळवतो त्यात आमचं आम्ही भागवू शकतो का नाही हे असं स्पष्ट होतं. अगदी एकत्र राहत असेल तर काय खरं म्हणजे स्वयंपाकघर नक्की चालतं, ते कधी अडत नाही आणि त्यामुळे खरंच जे काय आपली धमक आहे त्याची कधी परीक्षा होत नाही, असं मला त्यातला सर्वात मोठा तोटा वाटतो. आणि मी आहे म्हणजे व्यक्तिवादी आहे, मला मान्य आहे, त्यामुळे व्यक्ती स्वातंत्र्य, व्यक्ती सन्मान, आत्मसन्मान हे माझ्या दृष्टीने जास्त महत्त्वाची मूल्य आहेत. आणि त्यामुळे अगदी निश्चितपणे या बाजूचा म्हणजे मी तर अगदी पुढे जाऊन कायम म्हणतो की काहीही परिस्थिती असो, छोटी जागा असली तरी स्वतंत्र, छोटी एक खोली असली त्याचे दोन भाग करू पण तरी स्वतंत्र, दुसऱ्या गावी राहू, भाड्याने राहू, काय वाटेल ते करू पण स्वतंत्र. इतकं स्पष्ट या बाबतीत मला वाटतं.
त्याच्यात थोडा स्वभावांचा सुद्धा भाग असतो बरं का, की आमच्या दोघांच्यात असं अगदी उघडच आहे की मी सौम्य स्वभावाची आहे आणि हा तीव्र स्वभावाचा आहे. म्हणजे मला असं वाटतं की आम्ही एकत्र राहिलो असतो तर मी माझ्या स्वभावानुसार माझी खूप पंचायत करून घेतली असती, तर ती पंचायत स्वतंत्र कुटुंबात टळते हे तर उघडच आहे.
नेहमी खरा प्रश्न असा असतो की जे काय दोन मतं तुमच्या तुमच्यामध्ये आढळत आहेत ना, त्याबद्दल खरं माझं काही म्हणणं नाही बरं का. म्हणजे तुम्ही काय पाहिजे ते मत असेल तेच त्याची अंमलबजावणी करा. फक्त असं होऊ देऊ नका की सुरुवातीला एकत्र आणि मग धुसफूस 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 आणि मग स्वतंत्र. म्हणजे एक वेळ असं चालेल की स्वतंत्र राहिलं आणि मग इतके आपले चांगलं जमतंय तर मग एकत्र का राहू नये या विचाराने एकत्र आलात तरी चालेल. त्यामुळे वेळेवर हे निर्णय घ्या एवढंच खरं म्हणजे मला नेहमी म्हणायचं असतं.
आणि काही वेळेला तरुण मंडळी जी लबाडी करतात ना, ती सुद्धा तशी नाही करता कामा. असं वाटतं की मुलं लहान असतात तेव्हा चला आई वडिलांच्याकडे सोडा, त्यांचा सगळा फायदा घ्या, आणि मुलं मोठी झाल्यावर मग काही घेणं नसतं. तर असं नाही, माणसाशी नातं हे अतिशय प्रामाणिकपणेच ठेवायला पाहिजे असंच वाटतं.
आत्ता जे बोलणं चाललंय सगळं आपलं, त्याच्यामध्ये घराचं घरपण टिकवण्यासाठी म्हणजे माणसांची मनं सांभाळण्यासाठी त्यातलं मुख्य तंत्र काय माहिती आहे का, की आपल्याला आता ह्याच्या पुढे काही बोलता येत नाहीये म्हणून स्वतःवर चिडून आणखीन वेडवाकडं बोलायचं नाही. आपले काय जे मुद्दे असतील ते अगदी व्यवस्थित मुद्देसूद मांडता आले पाहिजेत. म्हणजे आत्ता आपण असं म्हणू की तुम्हाला काहीतरी तुमचा एक विचार होता, आणखीन तुम्हाला ऐकायला मिळाले, आणि आता एकत्र आणि स्वतंत्र कुटुंब याच्यावर अनेक निरनिराळे विचार असू शकतात एवढं आपल्याला कळलं. तसंच अभ्यासातल्या प्रत्येक मुद्द्यावर असू शकतात आणि अनेकांची अनेक मतं असू शकतात. खरं म्हणजे इतरांची काय मतं असतील याचा आपण जर त्यांच्या चष्म्याने बघू लागलो तर खरं म्हणजे बरेच मतभेद कमी होतात. म्हणजे हेच खरं मन सांभाळणं असं आपण म्हणतो ना, म्हणजे मन म्हणजे घर सांभाळणं अशा अर्थाने. त्याच्यामध्ये अगदी शांतपणे मुद्देसेत मुद्देसूदपणे बोलण्याची प्रॅक्टिस जी आहे, आयुष्यात असे प्रसंग अनेक येणार तुमच्यासमोर की असं काहीतरी करायचं आहे, पटवून द्यायचं आहे आणि मतभेद झाला तर ठीक आहे बाबा, हा मतभेद आहे आपला आणि तरी हे भांडण नाही, नुसतं मतभेद आहे आपल्या दोघांचा, असं म्हणता आलं पाहिजे शांतपणे. हा एक्सरसाइज आहे सगळा खरं म्हणजे. असे अनेक प्रश्न तुमच्यासमोर येणार, हा एक विषय नाही तर असे आणखीन शंभर विषय आहेत. खरं म्हणजे विवाह अभ्यास मंडळासमोर असे शंभर विषय काढलेत बरं का, आणि त्या सगळ्यामध्ये तुम्हाला खरं म्हणजे अशा तऱ्हेने विषय मांडण्याची तयारी करणं हा सगळा मुख्य आपला हेतू आहे. ते तुम्हाला चांगलं जमावं अशी इच्छा प्रदर्शित करून आणि शुभेच्छा देऊन मी हा कार्यक्रम आजचा संपवतो.